मृत्यूस कारणीभूत डंपर चालकाविरुद्ध पोलिसात गुन्हा. भरधाव वेगाने निष्काळजीपणे डंपर चालवून दुचाकी क्रमांक एम एच तेरा सी डब्ल्यू सदतीस एकोणसत्तर यावरील चालक बाळासाहेब विश्वनाथ कुलकर्णी, वय एक्क्याऐंशी, राहणार गणेशनगर, योगक्षेम सोसायटी, धुळे, सोलापूर यांना पाठीमागून धडक देऊन गंभीर जखमी करून मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी डंपर क्रमांक एम एच तेरा डी क्यू अडुसष्ट छप्पन यातील चालक फरीद नसीर शेख, वय पस्तीस, राहणार मुक्काम पोस्ट उळेवाडी, तालुका उत्तर सोलापूर यांच्याविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी गणेश बाळासाहेब कुलकर्णी, वय पंचेचाळीस, मुक्काम पोस्ट जेऊर, तालुका अक्कलकोट यांनी सदर बाजार पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. उत्तम फिटिंग आणि दर्जेदार शिलाईसाठी एकच नाव, मोहम्मद मकानदार यांचे एम डी टेलर्स. आमच्या येथे पॅन्ट शर्ट, विजर शर्ट, नेहरू शर्ट, पायजम्यासह इतर ड्रेस वेळेत योग्य मापात दर्जेदार शिलाई करून मिळेल. टेलरिंग व्यवसायातील अनुभवसंपन्न तज्ज्ञ कारागिरांच्या कलाकौशल्यातून आकारास येणार आपला रुबाबदार पोशाख. आमचा पत्ता श्री मोहम्मद मकानदार यांचे एम डी टेलर्स, कुंभार बिल्डिंग, गॅरेजच्या वर, पहिला मजला, देवी मंदिराच्या बाजूला, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. मोबाईल नंबर शहाण्णव तेवीस चौपन्न पासष्ट बासष्ट. अनुभव हीच खात्री. सण समारंभानिमित्त वस्त्र खरेदीसाठी आणि लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी तडवळ पंचक्रोशीतील एकमेव परिपूर्ण वस्त्रदालन महावीर क्लॉथ सेंटर येथे आहेत. नामवंत कंपन्यांचे सर्व प्रकारचे शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, होजियरी, जीन्स, रेडीमेड कपड्यांच्या असंख्य व्हरायटी असलेलं तीन मजली परिपूर्ण आणि प्रशस्त दालन. एकदा आमच्या वस्त्रदालनास अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Shri S P Kasar and sons, Mahavir cloth stores, Akkalkot road, देवी मंदिरासमोर, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट.